कल्याण पूर्व मतदारसंघातील विठ्ठलवाडी परिसरातील खडेगोळवली येथील किन्नर अस्मिता संस्थेतही मतदान जनजागृती. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत कल्याण लोकसभा मतदारसंघातील कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात मतदार जनजागृतीसाठी केल्या जाणाऱ्या विविध जनजागृतीपर स्वीप कार्यक्रमांच्या अनुषंगाने कल्याण पूर्वचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गोपीनाथ ठोंबरे आणि अतिसहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर स्वाती घोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली आज स्वीप पथकातील महापालिकेचे शिक्षणाधिकारी तथा नोडेल अधिकारी विजय सरकटे यांच्या अधिपत्याखाली विठ्ठलवाडी परिसरातील खडेगोळवली येथील किन्नर अस्मिता संस्थेत मतदान जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर ठिकाणी तृतीयपंथी मतदारांनी आम्ही मतदान करणार आणि तुम्ही पण मतदान करा अशा घोषणा केल्या. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.